नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये जी मेहंदी आहे ती निशा मेहंदी आहे, ब्लॅक नॅचरल ब्लॅक मेहंदी आहे. आणि ही मेहंदी आज मी माझ्या मिस्टरांना ह्यांना लावणार आहे. तर मी कशी लावते मेहंदी, काय काय कशासाठी ही मेहंदी लावायची आहे ते सगळं या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर शक्यतो बघा, ज्या लो पुरुषांची केस पांढरे असतात, आता असं नाही की हा व्हिडिओ फक्त पुरुषांसाठी आहे, तर महिलांनी सुद्धा बघा, कारण की जेवढ्या पुरुषांची केस पांढरे आहेत ना त्याच्यापेक्षा जास्त महिलांमध्ये आता हा प्रॉब्लेम दिसून येतो की खूप जास्त असे व्हाईट व्हाईट केस आतमधून दिसायला लागतात बायकांचे सुद्धा. त्यामुळे त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघितला पाहिजे. तर बघा, आपण नॅचरली मेहंदी भिजवताना काय करतो, ह्याचं चहा पावडरचं पाणी करतो आणि त्याने मेहंदी भिजवतो. त्याने होतं काय, तर मान्य आहे त्याने सुद्धा कलर चांगला टिकतो, पण जे आपले केस व्हाईट आहेत ना ते हळूहळू जास्त व्हाईट दिसायला लागतात. आपण ज्यावेळी नॅचरल आपण जसं रेग्युलर मेहंदी भिजवतो तशी भिजवली तर ते हळूहळू अजून जास्त व्हाईट दिसतात. थोडा दिवस कलर टिकतो, पण थोड्या दिवसांना असं वाटतं की आधी अरे कमी व्हाईट होती, आता जास्तच कशी काय पांढरी झाली असं वाटतं. तर ते त्याच्यामुळं. पण आज मी तुम्हाला जे सांगणार आहे त्याच्यामुळे तुमची केस हळूहळू नॅचरली ब्लॅक व्हायला लागतील. म्हणजे हळूहळू तुम्हाला असं जाणवेल की तुमची केस आपोआपच ब्लॅक व्हायला लागले. तर ते कशामुळे, तर बघा, माझ्या मिस्टरांची लहानपणापासूनच व्हाईट केस आहेत, म्हणजे पांढरी केस आहेत. तर मी माझ्या लग्नाच्या नंतर हळूहळू त्यांना मी सांगितलं की तुम्ही रेग्युलरली आठवड्यातून एकदा तरी कोरफडीचा गर केसांवरती चोळा. मग त्यांनी काय केलं, आमच्या गॅलरीमध्ये कोरफड आहे त्यामुळे ते रोज थोडंसं कट करून घेतात. रोज म्हणजे आठवड्यातून एकदा तरी ते साधारणतः करतातच, कारण की मी त्यांना तसं सांगितलेलं आहे आणि वेळ भेटेल तसं ते करतात. तर वरचा गर्स काढतात ते आणि केसाला चोळतात. तर तुम्ही सुद्धा हेच करायचं, तुमची केस आपोआप हळूहळू काळी व्हायला लागतात. तर हे हंड्रेड अँड वन पर्सेंट हा युजफुल उपाय आहे, तुम्ही सुद्धा केला पाहिजे. तर आज मी जे सांगणार आहे ना मेहंदी भिजवण्याचं काय कसं, तर त्यामुळे मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्हाला याचा नक्कीच फरक जाणवेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर ज्यावेळी तुम्ही ट्राय कराल, ट्राय केल्यानंतर पुन्हा तुम्ही माझा चॅनल शोधत येणार आणि मला कमेंट करणार की हे खरंच खूप जास्त युजफुल आहे आणि तू सांगितलं म्हणून आम्हाला याचा खूप फायदा झाला. तर खूप पुरुषांचे अशा कमेंट्स असतात किंवा सांगत असतात की मी दु सकाळी मेहंदी लावली आणि दुपारपर्यंत माझा मी ठेवली, दोन तीन तास ठेवलं, नंतर धुतोय तरीसुद्धा माझ्या केस एक पांढरा केस काळा नाही झाला, असं कसं काय झालं, मेहंदीचा कसा इफेक्ट नाही झाला. तर कधी कधी मेहंदी एक्सपायर झालेली सुद्धा असू शकते. कधी कधी काय होतं की मेहंदी पुरुषांची केस थोडीशी जाडसर असतात, तुम्ही बघितलं असेल, थोडी टाईट केस असतात पुरुषांची, त्यामुळे त्या केसांवरती मेहंदीचा इफेक्ट लवकर होत नाही.
आणि महत्त्वाचं म्हणजे एकच पुडी पुरुषांना पुरत नाही, पुरते पण मग कमी पडते. तर मी जे आज तुम्हाला टिप्स सांगणार आहे त्यामुळे महिलांचा तर हा प्रॉब्लेम असतोच, दोन पुड्या जर वापरल्या ना तरी कमी पडतात, केसांना मेहंदी कमी पडते. तर मी आज तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे की एका मेहंदीच्या तुम्ही दोन पुड्या तुमच्या मेहंदी होणार, ते कसं काय सगळं डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ बिलकुल सुद्धा स्किप न करता बघायचा, तरच तुम्हाला डिटेलमध्ये समजेल. आणि मी तुम्हाला सुरुवातीलाच गॅरंटी देते की ह्यामुळे तुमची सलूनपेक्षा सुद्धा जास्त शाईन ब्लॅक केस होतील की तुम्ही पुन्हा ट्राय केल्यानंतर माझ्या व्हिडिओ खाली येऊन कमेंट नक्कीच करणार की मला खूप जास्त चांगला फरक पडलेला आहे. कारण माझ्या मिस्टरांचा, माझ्या कारभारांचा तसा रिव्ह्यूज आहे, ते असते तर मी त्यांना स्वतः बोलायला सांगितलं असतं की त्यांना कसं वाटतं. तर तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा आता मी कसं मेहंदी भिजवते, कसं करते, कसं लावते, स्टेप बाय स्टेप नीट बघा आणि नीट ट्राय करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा याचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग आपल्या व्हिडिओला आजच्या आपण सुरुवात करूया.
तर बघा, सगळ्यात आधी कोरफडीचं एक पान घ्यायचं आहे, हिरवीगार कोरफड घ्यायची आणि जरा जास्त कवळं पान घ्यायचं नाही, म्हणजे निबार असं पान असेल, मोठं जे पान असेल ते पान घ्यायचं आहे. तर थोडा गर मी आधीच काढून ठेवला होता, कारण की सगळाच तुम्हाला दाखवणं शक्य नव्हतं. तर मी आता जो राहिलेला गर आहे तर काय केलं, एका साईडनं मी वरची साल असे ती काढली आणि चमच्यानं आतला गर सगळा काढून घेतला, जेवढा शक्य होईल तेवढा गर मी तर काढून घेतला. आता तुम्ही किती घ्यायचं आहे तर कमीत कमी एक मोठं पान कोरफडीचं घ्यायचं, एक पान घ्यायचं, भरपूर झालं एक पान, जास्तीची गरज नाही, पण मीडियम पान तरी असावं, जास्त पण छोटं पान नसावं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तो गर मी वतून घेतला. आता मस्तपैकी एक मिनिटभर मिक्सरला फिरवलं का नाही, छान बारीक होतं, फेस येतो चांगला मस्त. त्यानंतर ही जी मेहंदी आपली आहे ती मी कट करून एका वाटीमध्ये काढून घेतली. तर तुम्ही मोठी वाटी घ्या, कारण की मी आधी ही छोटी वाटी वापरली होती, नंतर मी दुसरी वाटी वापरलेली आहे. तर चेक करायचं की मेहंदी एक्सपायर झाली का, जर एक्सपायर झाली नसेल तरच त्याचा कलर येईल, एक्सपायर झाला असेल तर त्याची रिॲक्शन होऊ शकते, त्यामुळे आधीच चेक करायचं. त्यानंतर जे आपण मिक्सरला वाटून घेतले तर लक्षात ठेवा, कोरफडीच्या गरामध्ये दुसरं काही टाकलेलं नाही आहे, नुसता कोरफडीचा गर आहे फक्त, बाकी काही नाही. आणि वाटीमध्ये थोडा थोडा कोरफडीचा गर ॲड करत करत मी मेहंदी भिजवलेली आहे, काही दुसरं वापरलेलं नाही, पाणी वापरलेलं नाही, फक्त कोरफडीचा गर वापरला आहे, कारण की तो नंतर पातळ होतं मिक्सरला वाटल्यानंतर आणि तेवढ्यावरतीच मी मेहंदी भिजवलेली आहे. जर कमी पडला तर नक्कीच तुम्ही पाणी वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये पिकली केस आहेत, अगदी मुळापासून केस पिकलेले आहेत, कुठेसुद्धा केस काळी दिसत नाही आहेत. आणि आधी तर खूप जास्त पांढरी होती, आता बरी तरी आहेत. त्यानंतर मी बघा व्यवस्थित त्यांना ब्रशने, जो माझ्याकडे घरात आपण दात घासतो तो ब्रश होता, त्याने, नसेल तुम्ही हँडग्लोव्ज वापरले तरी चालेल, हाताने लावली तरी चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही, कशीही वापरले तरी चालतं. जर स्वतःचं स्वतः लावत असेल तर तुम्ही हँडग्लोव्ज वापरा किंवा कागद प्लास्टिकचा असतो तो तरी वापरा कमीत कमी. आता मी ह्यांना लावते त्यामुळे मला ब्रशनं व्यवस्थित लावता येतं, कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी इथे ब्रशने मेहंदी लावत आहे. बघू शकता सगळीकडे सरभरीत. तर पहिलं ज्यावेळी मी कोरफड वापरत नव्हते त्यावेळी मेहंदी पुरायची नाही आणि मग त्यामुळे व्यवस्थित कलर यायचा नाही, त्यांच्या खूप कंप्लेंट्स असायच्या. त्यानंतर मी मेहंदीच्या मध्ये मी जेव्हा गर वापरायला चालू केलं तेव्हापासून मेहंदीची क्वांटिटी डबल व्हायला लागली हे माझ्या लक्षात आलं आणि मेहंदीसुद्धा खूप चांगल्या प्रमाणामध्ये लागून मेहंदी उरून राहते ह्या हिशोबाने. तर एकदम व्यवस्थित मुळापर्यंत मेहंदी लावायची आणि तुम्ही हातानं स्वतःचं स्वतः लावली तर जास्त बेस्ट आहे, कारण की स्वतः स्वतः लावलं ना तर आपल्याला नीट समजतं. आणि मुलांना पुरुषांना मेहंदी लावण्यासाठी जास्त काही त्रास नाही, त्यांची केस लहान असतात त्यामुळे काय शॅम्पू जसं आपण लावतो तसंच आपल्याला तुम्हाला मेहंदी लावायची आहे. पण शक्यतो दुसऱ्या कोणाकडून शक्य असेल तर लावून घ्या, नसेल तर स्वतःचं स्वतः लावा. हँड ग्लोव्ज वापरले तरी बेस्टच आहे, व्यवस्थित लावता येतं, काहीच प्रॉब्लेम होत नाही. पण एकदा नक्की अशी मेहंदी लावून ट्राय करा. आता हे फक्त पुरुषांसाठी नाही, महिलांनीसुद्धा सेम हेच वापरायचं आहे. ह्यामुळे होतं काय, कोरफडीचा जो गर असतो का नाही त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जेणेकरून की आपले जे मूळ असतात, केसांचे जे मूळ, ते नॅचरली ब्लॅक होतात. यामुळे खूप फायदेमंद असते कोरफड, केसांसाठी तर असते, तुमच्या त्वचेसाठी सुद्धा. जरी तुम्ही फक्त गर कोरफडीचा चेहऱ्यावरती थोडं स्प्रेस केलं तरीसुद्धा ते चांगलं असतं. तर मी सगळीकडे व्यवस्थित त्यांना मेहंदी लावून घेतली. तर बघू शकता मेहंदी शिल्लक राहिलेली आहे. नेहमी मला मेहंदी पुरायची नाही, पण आता मी त्यांना विचारत होती कुठं लाव, अजून कुठं लाव, एवढी राहिली असं विचारत होती. ते म्हटले राहू दे आता, जे राहिली ती कुठं लावते, आता माझी केस संपली की. तर त्यानंतर बघा हा त्यांनी केस धुतल्यानंतरचा रिझल्ट आहे. बघू शकता तुम्ही इतकी केस शाईन करतायत आणि मुळापर्यंत केस काळे झालेले आहेत. कुठं एक म्हणतात ना एक कणसुद्धा तुम्हाला केस पांढरा दिसणार नाही आणि एकदम शाईन करतायत, जसं की पार्लरमध्ये केस होतात ना तशीच एकदम सेम टू सेम झालेले आहेत.
फायनल रिझल्ट तुम्ही बघितलेलाच आहे की कसा केस शाईन करत होते, कशी केस एकदम ब्लॅक झालेत. एकूण एक केस खाली अगदी माथ्यापर्यंत काळा केस झालेला आहे. एवढंच नाही तर केस इतकी सुटसुटीत आणि इतकी शाईन दिसत आहेत ना, असं वाटतं की पार्लरमध्येच काहीतरी ट्रीटमेंट करून आलो की काय, वाटतंय का नाही खरं सांगा. आणि खूप युजफुल पण म्हणजे आहे हे, त्यामुळे तुम्ही नक्कीच केलं पाहिजे. याच्यामुळे होईल असं की महिन्याच्या महिन्याला पुरुषांना शक्यतो महिन्याच्या महिन्यालाच मेहंदी लावावी लागते केस कापल्याच्या नंतर. त्यामुळे महिन्याच्या महिन्याला जर तुम्ही हे ॲलोवेरा म्हणजे कोरफडीचा गर जर वापरला याच्यामध्ये तर तुमची हळूहळू केस आपोआप काळी व्हायला लागतील आणि थोड्या दिवसांनी तुम्हाला मेहंदी बंद करावी लागेल, इतकी काळी केस नक्कीच होतील. मी असं म्हणणार नाही लगेच दोन तीन महिन्यात तुम्हाला हे असं होईल, थोडा टाईम लागेल, एक वर्ष लागेल, दीड वर्ष लागेल, पण महिन्यातून एकदा तुम्ही हे नक्कीच ट्राय केला. रोज जमत नसेल तर मेहंदीमध्ये किमान कमी तुम्ही हे इंग्रिडियंट्स वापरून नक्कीच मेहंदी भिजवा, म्हणजे तुम्हाला हळूहळू तुमच्या केसांवरती त्याचा इफेक्ट नक्कीच दिसेल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.